भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी लोकसभा निवडणुकीचा पराभव मी नम्रपणे स्वीकारत आहे, असे मुनगंटीवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटले आहे. विजयी उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवावे आणि लोकसभा क्षेत्राच्या विकासाची जबाबदारी चांगली पार पाडावी, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
मीमांसा करायला कालावधी आहे. आज पराभव झाला तो मी अतिशय नम्रपणे मान्य करतो. मतदारांच्या निवडणुकीच्या कालावधीत जाऊन केंद्र स्तरावर असणारे या विभागाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी मत मागितले. त्यामध्ये मूर्ती एअरपोर्ट असेल, बाबूपेठ ब्रिज केंद्राशी संबंधित आहे, महांकाली मंदिराचा विकास केंद्राच्या परवानगीची आवश्यकता होती, बल्लारशा मुंबई ट्रेन सुटावी, बल्लारशा पुणे ट्रेन सुटावी, नागपूर चंद्रपूर ब्रॉडगेज मेट्रो व्हावी, केंद्राशी संबंधित रेल्वेचा एखादा कोच कारखाना यावा, ॲग्रोबेस इंडस्ट्रीयल झोन व्हावे, असे जे काही प्रश्न आहेत ते मी मतदारांना जाऊन माझ्या निवडणुकीच्या प्रचारात आवाहन करायचो की आपण मग जरा संधी दिली तर मी या संधीचं सोनं करेन. पण मतदारांचा कदाचित या संदर्भामधला माझ्यावरचा विश्वास कमी असेल. मतदारांनी माझा पराभव केला, तो मी नम्रपणे स्वीकारतो. जे या निवडणुकीत जिंकून आले त्यांना सदिच्छा देतो, प्रतिभाताईंना शुभकामना देतो की त्यांच्या नेतृत्वात या विभागाच्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ते निश्चितपणे सोडवतील आणि सोडवण्यासाठी ते काम करतील हा विश्वासही व्यक्त करतो. मतदारांनी विकासासाठी प्रतिभाताईंना निवडून दिलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वात विकास होण्यासाठी मी शुभकामना देतो.